पाकिस्तानची तंतरली, अमेरिकेला शरण. भारतानं युद्धास्त्र उगारल्यानं पाकड्यांची उडाली भंबेरी. दहशतवाद विरुद्धचा लढाईला आमचा पूर्ण पाठिंबा, अमेरिकेच्या पीट हेगसेथ यांचा राजनाथ सिंगांना फोन. पाकिस्तानी रेडिओवर भारतीय गाण्यांच्या प्रसारणावर बंदी, पाकिस्तान ब्रॉडकास्टर्स असोसिएशनचा निर्णय. हल्लेखोर जिवंत वाचणार नाहीत, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा इशारा. एनआयएचे महासंचालक सदानंद दाते पहलगाममध्ये. सदानंद दातेंकडून अतिरेकी हल्ल्याची चौकशी सुरू. जलील भडकले, वक्फ बोर्डावर धडकले, पक्षाच्या कार्यालयाला जागा मिळत नसल्यानं चिडचिड. माध्यमाच्या महाकुंभमेळ्यात मान्यवरांची हजेरी, पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. चित्रपट जगतासाठी अनेकानेक करार. Jai Maharashtra वृत्तवाहिनीचा तेरावा वर्धापन दिन दणक्यात. राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रातल्या दिग्गजांनी दिल्या शुभेच्छा.